बबन गीते यांना तात्काळ अटक करण्यासाठी आंधळे यांच्या समर्थकांनी परळी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला. बबन गीते यांनी आंधळे यांच्यावर गोळी झाडून काल त्यांना ठार केले. या प्रकरणी बीड जिल्ह्यामध्ये सर्वत्र खळबळ उडाली होती. आरोपितांनी बापूराव आंधळे आणि ज्ञानबा गीते यांना परळी येथील महादेव गीते यांच्या घरी बोलावले होते. त्या ठिकाणी बबन गीते यांनी पैसे आणलेत का असे म्हणत बापूराव आंधळे यांना शिवीगाळ केली. या दरम्यान बापूराव आंधळे यांनी शिवी देऊ नको असे म्हणताच बबन गीते यांनी त्याच्या कमरेची पिस्तूल काढून आंधळे याच्या डोक्यात मारले. तसेच राजाभाऊ नेरकर याने कोयत्याने मारहाण केली आणि महादेव गीते याने ज्ञानबा गीते यांना गोळी मारली, परंतु त्यांच्या छातीत चाटून गेल्याने ते जखमी झाले. दरम्यान या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र बबन गीते यांना तात्काळ अटक करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीसाठी मयत आंधळे यांच्या समर्थकांनी परळी पोलीस ठाण्यासमोर आज रविवार दिनांक तीस जून रोजी दुपारी दोन वाजता ठिय्या मांडला आणि तात्काळ अटक करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.